सटाणा. स्त्रीच्या वेदनेवर फुंकर घालण्यासाठी स्त्रियांनी पुढे यावे तेव्हा खरा महिलांचा सन्मान होईल, हेमलता डगळे यांचे प्रतिपादन. जागतिक महिला दिनानिमित्त स्वराधना बहुउद्देशीय संस्थेतर्फे भव्य महिला वॉकेथॉन आणि योगिनी पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. सकाळी शिवतीर्थावर श्रीफळ फोडून पाठक मैदानापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. करो योग रहो निरोग असे नारे देऊन आरोग्यमय जीवन जगण्याचा संदेश यावेळी दिला गेला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सटाणा शहराच्या माजी सीईओ हेमलता डगळे, प्रजापती ब्रह्मकुमारी अंजू दिदी व त्यांच्या सहकारी वृषाली दिदी तसेच तहसीलदारांच्या पत्नी सौ प्रतिभा चावडे उपस्थित होत्या. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन केल्यानंतर स्वराधना बहुउद्देशीय संस्थेच्या अध्यक्ष कीर्ती भांगडिया यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना सादर केली. सटाणा शहरातील योग साधनेद्वारे महिलांना निरोगी आणि आनंदी राहण्यासाठी प्रेरित करणाऱ्या तसेच सामाजिक बांधिलकी आणि संस्कृती जपणाऱ्या महिलांचा योगिनी पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्यावेळी हेमलता डगळे मॅडम यांनी महिलांना अगदी मोलाचा सल्ला देत एक स्त्री जेव्हा दुसऱ्या स्त्रीचे दुःख समजावून घेऊन तिला मायेने, आपुलकीने तिची शुश्रूषा करेल, त्या दिवशी खरा महिलांचा सन्मान होईल, असे मत व्यक्त करत मैत्रीच्या बंधात गुंफलेल्या आणि योग साधना शिकवणाऱ्या महिलांचे त्यांनी भरभरून कौतुक केले. 300 ते 350 महिलांच्या उपस्थितीत 18 महिलांना योगिनी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संस्थेच्या सचिव रेश्मा संतानी, कोषाध्यक्ष उज्ज्वला जाधव, सदस्य अपर्णा भदाने यांनी केले. संस्थेच्या उपाध्यक्षा माधुरी जोशी यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी संस्थेच्या वर्षा पहाडे, ममता राका, भावना भांगडिया, आशा राका, साधना छाजेड, शिल्पा भांगडिया, पूनम विरगावकर, अनिता निकम, मनीषा मोरे, सोनाली ठाकरे, वर्षा भंडारी, शिल्पा अंधारे, सरिता बंब ह्या उपस्थित होत्या. प्रतिनिधी किरण अमृतकर, सटाणा.